स्वतः
अक्षय अक्षय.
शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत. लोकसत्तेनी हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीतनं घेतले तर त्यात चुकीचं काय झालं? हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणायचं?
अमोल मिटकरी पण.
तीच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनुला प्रवेश देतात परत.
सर, पण तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे.
हा, अमोल मिटकरींनी देखील आता म्हटलंय की साधं सुद्धा पोस्टर फाडतायत ते सुद्धा कळू नये का?
तुमचे विरोधक म्हणतात आहेत की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात.
पवार येते ना प्रेम?
एका भावनेच्या भरात मनुस्मृती व्यक्त करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पोस्टर फाडण्यात आलं.
नाही, हे ढकलतायत, थांबा तुम्ही, मागच्या ना प्रेशर येते त्यांना, हे करा.
त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाले त्याबद्दल महाराष्ट्राची जनता मला क्षमा करेल.
राजेश, बूम दिसत नाही माझा.
एका विशिष्ट हेतूसाठी इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत.
शिरसाट आता.